तर नमस्कार मित्रांनो, आज आपण एक एका व्यापाऱ्याची सुंदर अशी प्रेरणादायक कथा पाहणार आहोत. मित्रांनो, एक गाव होतं आणि त्या गावामध्ये एक व्यापारी होता. व्यापाऱ्याला एक मुलगी सुद्धा होती आणि ती दिसायला खूप सुंदर होती. व्यापाऱ्याचा व्यापार खूप घसरत चाललेला होता. मग एके दिवशी व्यापाऱ्याने गावातल्या एका माणसापासून म्हणजे एका म्हाताऱ्या माणसापासून काही पैसे आणले, परंतु तो म्हातारा खूप खराब होता आणि त्याचे विचार सुद्धा खराब होते. त्या म्हाताऱ्याला सांगितलं की मला फक्त दोन महिन्यासाठी पैसे द्या, मी तुमचे व्याजासह पैसे परत करीन. तो माणूस, तो म्हातारा खूप खुश झाला आणि म्हणाला, ठीक आहे, माझे पैसे घेऊन जा. मग तो पैसे घेऊन आपला पुन्हा व्यापार सुरू केला आणि व्यापार सुरू केल्यानंतर पुन्हा व्यापारात तोटा आला आणि पुन्हा तो व्यापार घसरला. आणि एकदाचा का व्यापार घसरला, तो व्यापार काही त्याला वर आणणं शक्य नव्हतं. एक नाही दोन महिने होऊन गेले. मग दोन महिन्याचा काल ओलांडल्यानंतर मग त्या माणसाने विचारलं की माझे पैसे कुठे गेले? माझ्या पैशाचं व्याजासह तुला पाहिजे, मला मागितले पाहिजे, मला माझ्या पैशाचं व्याज सुद्धा दे आणि माझे पैसे सुद्धा परत कर. ते ऐकल्यानंतर त्या व्यापाऱ्याला एकदम तो व्यापारी स्तब्ध झाला. व्यापाऱ्याला सुचेनासं झालं, अगोदर आता पोटाला खायला अन्न सुद्धा नाही आणि याचे पैसे व्याजासह कसे परत करायचे? त्याने सांगितलं की बरं ठीक आहे, व्याज देऊ शकत नाहीस तर माझे माझे पैसे दे. मग त्यांना म्हटलं की व्याज नाही, मी तुझे साधे पैसे सुद्धा देऊ शकत नाही. मग तो म्हणाला की नाही, मी सगळं गाव गोळा करणार. मग त्या माणसाने त्या त्याच्या मुलीला पाहिलं. मुलीला पाहिल्यानंतर त्यांनी सांगितलं की बघ, तू जर माझे पैसे देऊ शकत नाहीस तर तुझ्या मुलीचं माझ्याशी लग्न कर. मग ते ऐकल्यानंतर तो व्यापारी रागात आला आणि म्हणाला, नाही, मी माझ्या मुलीचं लग्न तुझ्याशी करू शकत नाही. मग तो व्यापारी तो म्हातारा म्हणाला, बरं ठीक आहे, तू मुलीचं लग्न करू शकत नाहीस तर माझे माझे व्याजासह पैसे परत कर, करत नाहीस ना तर ठीक आहे. मग त्याने लगेच गाव गोळा करून आणलं आणि त्याच्या घरासमोर एक पंचायत बसवली. हे ऐकल्यानंतर सगळे गाववाले त्या व्यापाऱ्याला शिव्या देऊ लागले. तुझ्यानं होतच नसेल तर व्यापार करतोस कशाला, अशा मोठमोठ्या शिव्या सुद्धा देऊ लागले. मग त्या माणसाने त्यासमोर दोन शर्त मांडल्या. नंबर एक, मी पिशवीमध्ये दोन दगड टाकणार आणि त्या दगडातून जर तू काळा दगड उचलशील तर तुझ्या मुलीला माझ्याशी लग्न करावं लागेल, आणि जर पांढरा दगड उचलली तुझ्या मुलीनं तर मी तिच्याशी लग्न करणार नाही किंवा माझे मी आणि दिलेले पैसे सुद्धा तुला मागणार नाही. हे ऐकल्यानंतर तो व्यापाऱ्याला काही सुचेनासं झालं. मुलीनं म्हटलं की बरं ठीक आहे, मी हे शर्त तयार आहे, मी कोणताही दगड उचलण्यास तयार आहे. मग त्या व्यापाऱ्याने त्या पिशवीमध्ये दोन्हीही काळेच दगड टाकलेले होते. दोन्हीही काळे दगड टाकल्यानंतर त्या मुलीला माहिती झालं की व्यापाऱ्यांनी दोन्ही दगड काळे टाकलेत, आता करायचं काय? आपण जर दोन्ही दगड काळे उचलले तर?
आपल्याला त्याच्याशी लग्न करावं लागेल आणि जर सांगितलं की याने दोन्ही दगड काळे टाकलेत तर हा आपल्या वडिलांची पंचायत सगळ्या गावासमोर मांडून पैसे परत करणार, मग माझ्या वडिलांना आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय उरणार नाही. मग त्या मुलींनी ठरवलं की बरं ठीक आहे, मी उचलण्यास तयार आहे. मग त्या मुलीने पिशवीतला एक दगड उचलला आणि जसा हातातून दगड उच दगड उचलला तसा ती हातातून दगड सोडून दिली. मग खाली तर काही पांढरे दगड आणि काही काळे दगड होते. मग आता ओळखायचा कसा, गावासमोर प्रश्न पडला. त्यापैकी एका म्हाताऱ्याने सांगितलं, हे तर खूप सोपं आहे, जर पिशवीत काळा दगड असेल तर तिने पांढरा उचलला आणि जर पिशवीत पांढरा दगड असेल तर तिने काळा उचलला. व्यापाऱ्याने तर दोन्ही दगड काळेच टाकलेले होते. तिने काळा दगड उचलला, खाली टाकला, परंतु दुसरा सुद्धा पिशवीत काळाच दगड होता. काळा दगड पिशवीत राहिल्यामुळं मग लोकांनी सांगितलं की मुलीने पांढरा दगड उचलला, आता तू यांना पैसे सुद्धा मागायचे नाहीत आणि या मुलीशी तू लग्न सुद्धा करू शकणार नाही. हे ऐकल्यानंतर मुलीचे वडील म्हणजे व्यापारी खूप खुश झाला आणि मुलगी पण खूप खुश झाली. म्हणून मित्रांनो, संकटाच्या काळी जरी आपल्याला निर्णय घ्यायचा असेल तर मागे हटू नका, निर्णय घ्या, फक्त निवांत विचार करा आणि योग्य रीतीने निर्णय घ्या. तुमचा प्रत्येक निर्णय यशापर्यंत गेल्याशिवाय थांबणार नाही. धन्यवाद.